Kolhapur च्या मार्केटमध्ये फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक चांगली होतीये, पण भेंडी, घेवडा, हिरवा वाटाणा, गवार आणि शेवगा शेंग यांची आवक कमी झाली आहे. शेवगा शेंगेचे दर चांगलेच भडकलेत. एका शेंगेसाठी तीस ते पस्तीस रुपये मोजावे लागतायत. गवारी शंभर ते एकशे एकवीस, भेंडी ऐंशी रुपयांवर पोहोचली आहे. हिरवा वाटाणा आणि घेवाड्याच्या दरातही तेजी आहे, मात्र कोथिंबिरीसह पालेभाज्यांचे दर दहा ते पंधरा रुपयांच्या आत आहेत. Kolhapur च्या भाजी मंडईतील आजचे दर: कोबी प्रति नग पंधरा ते वीस रुपये, वांगी प्रति किलो साठ रुपये, टोमॅटो प्रति किलो तीस रुपये, हिरवी मिरची प्रति किलो साठ रुपये, ढबू मिरची प्रति किलो साठ रुपये, गवार प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये, भेंडी प्रति किलो साठ ते ऐंशी रुपये, बीन्स प्रति किलो सत्तर रुपये, दुधी भोपळा प्रति नग पंधरा रुपये, फ्लॉवर प्रति नग वीस ते पंचवीस रुपये, दोडका प्रति किलो साठ रुपये, कारली प्रति किलो चाळीस ते साठ रुपये, काकडी प्रति किलो तीस ते चाळीस रुपये, गाजर प्रति किलो साठ रुपये, वरणा प्रति किलो ऐंशी रुपये, तोंडली प्रति किलो साठ रुपये, रताळी प्रति किलो वीस रुपये, शेवगा शेंग प्रति शेंग तीस रुपये, मेथी प्रति पेंडी पंधरा रुपये, कांदापात प्रति पेंडी दहा रुपये, पोकळा प्रति पेंडी दहा रुपये, पालक प्रति पेंडी दहा रुपये, शेपू प्रति पेंडी दहा रुपये, कोथिंबीर प्रति पेंडी दहा रुपये, लाल माठ प्रति पेंडी दहा रुपये, बटाटा प्रति किलो तीस रुपये, कांदे प्रति किलो पंचवीस रुपये.